धाराशिवला ये, धाराशिवला ये, तुझ्या तुला दाखवतो काय ते. अरे तुझ्या जवानचं करायचं काय? विजय कुमार गाडगे पाटलाला मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाणला छावा संघटना महाराष्ट्रात
दगड दगड मारू नका फक्त कोणी. दगड मारू नका.
भास्कर त्याला नागो केलं अजून काय?
काय झालं काय झालं काय झालं काय झालं थांबा, ए सांगा नीट. काय झालं?
सगळं लाईव्ह लाईव्ह आहे, सगळं सगळं लाईव्ह व्हायलंय, सगळं लाईव्ह व्हायलंय. कॅमेरा बघा तुम्ही, तुम्हाला बी नाही कुणाला काय लागलेलं. हा लाईव्ह आहे सगळं, सगळं लाईव्ह होत आहे.
दगड मारू नका, दगड मारू नका, दगड लागेल कुणाला तर. दगड मारू नका, दगड मारू.
चला अजून.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, प्रकरणामागचं नेमकं सत्य काय आहे आणि वास्तव काय परिस्थिती आहे वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. राष्ट्रवादीचे सुनील तटकरे हे सध्या दौरा करत आहेत, महाराष्ट्रामध्ये त्यांचे दौरे सुरू आहेत. लातूरमध्ये त्यांचा दौरा सुरू असताना छावाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना एक निवेदन दिलं आणि जे निवेदन देणारे पदाधिकारी होते त्या पदाधिकाऱ्यांनाच राष्ट्रवादीच्या पदाधिकारी एका पदाधिकाऱ्यांना दुसऱ्या मारहाण केली. यामुळं आता महाराष्ट्रामध्ये अख्खी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या घटनेचे पडसाद उमटतात. छावा संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झाले. धाराशिवमध्ये आता सुनील तटकरे यांचा दौरा सुरू होता. या दौऱ्याच्या दरम्यान हेच कार्यकर्ते आहेत, हेच पदाधिकारी आहेत, जे पदाधिकारी यांनी त्यांच्या दौऱ्यामध्ये आक्रमक होऊन घोषणाबाजी केली, गोंधळ करण्याचा प्रयत्न केला. याच महिला आहेत त्या ज्या या महिलांनी इथे जे बॅनर लावलेले होते, होर्डिंग लावले होते, त्या त्या ते बॅनर फाडणाऱ्या ज्या महिला आहेत ती याच आहेत आणि आक्रमक झालेले कार्यकर्ते पण हेच आहेत. धाराशिव शहरामध्ये घटना घडली सुनील तटकरेच्या दौऱ्यामध्ये याच लोकांनी तुफान घोषणाबाजी केली. हे लोक आपले हे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत छावाचे. काय सांगाल, तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
सर्वप्रथम जय छावा सर्वांना. माझं नाव राजाभाऊ साळुंके, छावा जिल्हाध्यक्ष धाराशिव, अखिल भारतीय छावा संघटनेचा मी पदाधिकारी आहे. अखिल
काय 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 प्रकरण काय झालं? तुम्ही आता एवढे एवढे गोंधळ केला, घोषणाबाजी केली, सगळी आक्रोश दिसत होता तुमचा असा त्या दौऱ्यादरम्यान. सुनील तटकरे आले, त्यांच्यासमोर तुम्ही घोषणाबाजी करत होतात, होर्डिंग पण फाडलं या महिलांनी.
काल काल रोजी लातूर येथे सुनील तटकरे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आल्यानंतर आमच्या छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील हे त्यांना रितसर निवेदन द्यायला गेले होते. ते निवेदन देताना त्यांनी चर्चा करताना जे काही निवेदन दिलं त्याबा त्याबाबत त्यांनी निवेदन स्वीकारलं आणि जेव्हा विजयकुमार घाडगे पाटील तिथून घोषणा देऊन येत होते, शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत त्यांनी निवेदन दिलेलं होतं की महाराष्ट्राचे कृषी मंत्री हे हिवाळी अधि आपलं सॉरी अधिवेशन चालू असताना आपल्या मोबाईल ह्यामध्ये मोबाईलमध्ये ऑनलाईन रमी खेळत होते. जर महाराष्ट्राचा एवढा आक्रोश हा उफाळून यायचं कारण आहे की अधिवेशन चालू असताना संवेदना शेतकऱ्याच्या मांडत असताना तो आपला राज्याचा कृषी मंत्री ऑनलाईन रमी खेळतो. ही गोष्ट जेव्हा विजयकुमार घाडगे पाटील यांच्या निदर्शनास आली, त्यांनी तेच त्याचा सार घेऊन तटकरे साहेबांना काल हे निवेदन द्यावं की त्यांना कृषी मंत्री म्हणून त्यांचा राजीनामा घ्यावा, त्यांच्या संवेदना नाहीत म्हणून राजीनामा घेण्यासाठी त्यांनी निवेदन दिले होते.
अच्छा, ते पत्ते पण फेकले त्या ठिकाणी, ते असं व्हिडिओ तो पण आहे व्हायरल झाला.
आणि विजयकुमार घाडगे पाटलांचा पत्ते फेकायचं कारण त्यांनी टेबलवर त्यांना पत्ते दिलेत, छावा संघटनेतर्फे त्यांना पत्त्याचा त्यांना आहेर दिलाय की आणि सांगण्यात आले की बाबा हे तुम्ही पत्ते आम्ही देतोय ते पत्ते खेळत बसा आणि तुम्ही राज्यमंत्र्याचा राजीनामा द्या, यासाठी त्यांनी पत्ते दिले होते त्यांना टेबलवर.
नंतर काय झालं मग?
नंतर त्यानंतर त्यांनी निवेदन दिलं, बोलणं झालं आणि जेव्हा विजयकुमार घाडगे पाटील आपल्या शेतकऱ्यांच्या भावना, छावा संघटनेच्या भावना हे करून घोषणा देऊन निघत होते आणि शेजारीच पत्रकारांची त्यांची प्रेस चालू होती. या घटनेनंतर पत्रकारांनी जेव्हा प्रेस चालू होती तेव्हा ऑनलाईन जेवढे पत्रकार होते, काही बाईट आपण महाराष्ट्रभर पाहिले असतात, कारण त्या त्या पत्रकार परिषदेमध्ये ह्या सूरज चव्हाण हा अजित पवार गटाचा महाराष्ट्र युवक जे अध्यक्ष असल्यामुळे त्यानं काय केलं, एक पंचवीस कार्यकर्ते घेऊन विजयकुमार घाडगे पाटलांना मारहाण करण्यासाठी सुरुवात केली. कारण विजयकुमार घाडगे पाटील हे आपले दोन तीन छावा घेऊन त्यांची प्रेस चालू होती, कारण ते एकटे होते आणि ह्याच्यात त्यांना गंभीर दुखा दुखापत झाली. त्यांच्या डाव्या डाव्या डोळ्याला मार लागली आणि फासुळ्यालाही थोडा मार लागलेला आहे. एवढी त्यांना भयानक मारहाण झाली. आणि छावाचे प्रद अध्यक्ष आमचे लातूरचे कार्यकर्ते आहेत, काही शेतकरी, त्यांनाही मारहाण त्यांनी केली. या घटनेचा निषेध म्हणून अखिल भारतीय छावा संघटनेने आज आक्रमक भूमिका घेऊन याच तटकरेंचा धाराशिव दौरा होता, या धाराशिव दौऱ्यात त्यांना आम्ही छावा संघटनेला केलेल्या ह्या कृत्याबाबत हे आम्ही त्यांना जाब विचारण्यासाठी तो चव्हाण नावाचा जो काय पदाधिकारी आहे त्याची तत्काळ तुम्ही राष्ट्रवादी पक्षातून त्याची हकालपट्टी करावी आणि त्याला पद मोकळं करावं, यासाठी आम्ही त्यांना आज निवेदनामार्फत आम्ही त्यांना बोलण्याचा कॉन्टॅक्ट करत होतो.
तुम्ही भेटले का त्यांना आज? अं, भेटले तुम्ही त्यांना?
आम्ही त्यांना सकाळपासून आज त्यांना त्यांना त्यांची भेट आम्हाला होत नव्हती, कारण त्यांनी अक्षरशः चार पत्रकार परिषदेचा ठिकाणा बदलला, त्यामुळं आम्ही बी संभ्रमात होतो. पण छावा संघटनेचे कार्यकर्ते हे छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा माहीत आहे त्यांना, त्यामुळं तो कुठं पोचलेत काय पोचलेत, त्यामुळे छावाचे कार्यकर्ते आम्ही सर्व पोचलो त्या ठिकाणी. <clears throat> तर त्या ठिकाणी आम्हाला आमच्या घोषणाबाज्या झाल्या, आमचे पदाधिकारी काय आक्रमक झाले. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही बॅनर आहेत हे उग्र भावने असल्यामुळे ते फाडण्यात आले. आमचे महिला पदाधिकारी बी आक्रमक होत्या, कारण त्या भावना तीव्र आहेत. आजपर्यंत छावाचा इतिहास आहे, अन्यायाविरुद्ध आवाज उठवा हे अण्णासाहेब स्वर्गीय अण्णासाहेब जवळे पाटलांचं हे ब्रीद वाक्य घेऊन सामाजिक चळवळ, मराठा आरक्षण, शेतकऱ्यांचे प्रश्न, इतरही सामाजिक विविध मुद्द्यावर हे आंदोलन करणारी एक आक्रमक संघटना आहे. याला कुठल्याही राजकीय पार्श्वभूमी नसणारी सामाजिक चळवळ आणि एक गोरगरीब शेतकऱ्यांची मुलं, कष्टकऱ्यांची मुलं ही संघटना चालवतात. याला कुठलीही आर्थिक रसद नसते, काय नाही, पण एक स्वाभिमान म्हणून ह्या कार्यात त्यांची उडी असते.
मग आता पुढचं पुढची भूमिका काय होती? आता तुम्ही आता हे तुम्ही त्यांना भेटले आज? नाही भेटले?
आमची भूमिका हेच होती की त्याची हकालपट्टी करावी, त्या पक्षाची त्याची हकालपट्टी करावी आणि राष्ट्रवादीचा जो काही कृषी मंत्री आहे त्याचाही राजीनामा घ्यावा आणि त्या सूरज चव्हाणला पोलीस पोलिसांनी आज त्याला चोवीस तासही होऊन अटक नाही आहे. त्यामुळं आम्ही उग्र आहोत, आमच्या भावना उग्र आहेत. आमच्या छावाच्या अं, माणसाला हात लावणं हे ते परवडणार नाही राष्ट्रवादीलाही.
तुमची काय भूमिका आहे आता, तुमचा निर्णय काय झालेला आहे?
आमचा निर्णय त्यांनी आज इथं आम्हाला सांगितलं की आम्ही त्याचं पद अं, त्याला खालसा करू त्याचं आणि त्याचा त्याच्यावर जी काही कारवाई कायदेशीर करायची त्याची कारवाई करण्यात येईल. त्यांनी आम्हाला तटकरे साहेबांनी दिल्यामुळं आम्ही थोडंसं अ, क- कार्यकर्ते शांत झालो. बाकीचे येणारी रूपरेषा छावा संघटनेचे अध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील, छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील हे सर्व आता पुढील भूमिका ठरवतील.
मारहाण कोणाकोणाला झाली लातूरमध्ये?
लातूरमध्ये आमचे छावा संघटनेचे अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील, शहराध्यक्ष आणि बाकीचे जिल्हाध्यक्ष दीपक नरवाडे आणि बाकीचे शेतकरी असे दोन चार लोकांना जबर मारहाण लागलेले, ते ॲडमिट आहेत लातूरमध्ये.
अच्छा, हो, काय सांगाल? बोला तुम्ही. अं, महिला आहेत आपल्यासोबत. तुम्ही अं, जे बॅनर तुम्ही फाडत होता त्याचा व्हिडिओ व्हायरल होता, तुम्हीच आहेत ना ते? काय नाव तुमचं?
राजकन्या जावळे पाटील.
बरं, काय विषय होता? तुम्ही एवढा आक्रमक झाला होतात की ऐकत नव्हता कुणाला तुम्ही तिथं?
आमच्या भावनाच एवढ्या अनावर झाल्या होत्या की आम आमचा संयम सुटला होता. कारण त्यांचा त्यांनी आमचा संयम बघितला होता पण अंत बघितला नव्हता. तो अंत दाखवण्याची वेळ आली होती. कारण ज्या घाडगे पाटलांना, जे प्रदेशाध्यक्ष आहेत आमचे, जे शेतकऱ्यांसाठी झटतात, अहोरात्र शेतकऱ्यांसाठी झटणारे, उपोषण करणारे, नऊ दिवस त्यांनी उपोषण केलं, चौदा दिवस उपोषण केलं. आज महाराष्ट्रात काय चालू आहे आणि हा भडव्या मोकाट सुटलेला गुंड अजित पवार गटाचा गुंड जो आहे मोकार, तो शेतकऱ्यांना जर शेतकऱ्यांवर आवाज शेतकऱ्यांसाठी आवाज जर उठवायला गेलं तर हा मारतोय माणसाला, म्हणजे कार्यकर्त्यांना मारतोय. हा मोकाट सुटलेला कार्यकर्ता जर ह्यांना अर्भनेत अन्न आणतच नसतील हे, आणि जर त्यांना पक्षातून हकालपट्टीच करत नसतील तर आम्हाला ही भूमिका घ्यावी लागली.
काय केलं तुम्ही आज?
आज आम्ही त्याचा निषेध केला, बॅनर फाडले, कारण कोकाट्या सर कोकाट्या साहेबांना आम्हाला भेटायचं होतं की बाबा शेतकऱ्यांच्या व्यथा तटकरे साहेबांना की शेतकऱ्यांच्या व्यथा तुझ्या तुमच्या कानापर्यंत जर पोहोचत नसतील, तुम्हाला पक्ष वाढ वाढण्यासाठी वेळ आहे आणि शेतकऱ्यांना इकडे मारहाण होती त्याच्यासाठी त्यांना वेळ नाही. तर आमचं एकच म्हणणं होतं की तुम्ही आम्हाला जर तुमच्याच्यानं जी सूरज सूरज नावाचा हिजडा चव्हाण हिजडा जो आहे बिना दाढी मिशीचा, जोही मोकाट सुटलाय, त्याला आळा घालण्यासाठी आणि पक्षातून बाहेर हकालपट्टी करण्यासाठी छावाचा हिसका दाखवायचा होता आम्हाला. आणि छावा काय आहे हे त्याला आज आम्ही आमच्या आक्रोशातून दाखवून दिली.
पुढं काय करणार आता?
पुढं पुढं जे काय आहे शेतकऱ्यांच्या संघटनेसाठी, संघटना शेतकऱ्यांसाठी झटती, गोरगरिबांसाठी झटती, तर त्याच्यासाठी ह्या जे कोण फडणवीस आहेत मुख्यमंत्री, त्यांनी शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं. जी त्यांनी मतदान इलेक्शनच्या आधी जे लोकांना सांगितलं कोरा सातबारा कोरा, हा सातबारा कोरा करू शकत नाही, फक्त गाजरा दाखवू शकतो, ह्याच्याच्यानं दुसरं काहीच करू शकत नाही. हा जर हा देवेंद्र फडणवीस खराच तो शेतकऱ्याचा मुलगा असेल किंवा शेतकऱ्याची तळमळ त्याला जाण जाणवत असेल, कुठेतरी त्याच्या पस्तर पोचत असेल, तर त्यांना एकच करावं की जे कृषी मंत्री जे विधान भवनात रम्मी गेम खेळतात, त्या रम्मी गेम खेळत असताना तो त्यांना दिसत नाही का?
त्यांना ते दिस न दिसून सध्या कानाडोळा करतात. मग त्यांनी हा निर्णय त्यांचा पक्षातून राजीनामा घ्यावा किंवा त्यांचा जे आता कारवाई करावी, किंवा ते सध्या सत्तेत आहेत, मोकाट फिरणारी जनावरही, रम्मी गेम खेळणारी, पुन्हा शेतकरी कार्यकर्त्यांना मारणारी, ह्या सगळ्यांवर आळा बसावा. ह्यांना पक्षातून ह्यांचा राजीनामा घ्यावा, पक्षातून हकालपट्टी करावी आणि जी कृषी मंत्री आहे रम्मी खेळणारे ह्याच्यावर कारवाई करावी आणि त्याला पण त्याचा राजीनामा घ्यावा आणि त्याची हकालपट्टी करावी, एवढीच आमची छावा संघटनेची मागणी आहे.
अच्छा, काय सांगाल?
आज सुनील तटकरे साहेब सुनील तटकरे साहेब धाराशिव येथे त्यांच्या पक्षाच्या बैठकीसाठी आले होते. काल आमच्या विजयकुमार घाडगे पाटलावर जो अत्याचार केला सूरज चव्हाणनं, ते सूरज चव्हाणचा एक तर राजीनामा घ्या नाहीतर आमच्या हवाली करा, यासाठी आम्ही सुनील सुनील तटकरे साहेबांच्या कार्यक्रमाच्या स्थळी गेलो. त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला वेळ दिला, आम्हाला शब्द दिला पत्रकार परिषदेमध्ये त्याचा हकालपट्टी करू म्हणून, त्याप्रमाणे त्यांनी त्याची हकालपट्टी केली. सूरज चव्हाणचा आमचं आणि तटकरे साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेसचा आमचं काही वैर नाही. आज आम्ही त्यांचा आमचा विषय संपलेला आहे. पण सूरज चव्हाणला महाराष्ट्रात कुठेही दिसला तरी त्याला सुट्टी नाही, त्याला छावा स्टाईलने त्याचा कार्यक्रम केलाच जाईल. त्याला आम्ही कधीही ते त्यानं माफी मागितली, जरी त्यानं माफी मागितली असली तरी जोपर्यंत विजयकुमार घाडगे पाटलाच्या पायावर नाक घासणार नाही तोपर्यंत त्याला माफी नाही. आणि दिसेल तिथं छावा स्टाईलनं त्याचा आम्ही कार्यक्रम करणार करणार करणारच.
काय नाव तुमचं?
अमर वैशाख, मराठवाडा संपर्क प्रमुख, अखिल भारतीय छावा संघटना.
बरं, आज आंदोलनामध्ये तुम्ही पण सहभाग घेतलाय.
आंदोलनामध्ये बॅनर फाडणं सांगितलं की बॅनर फाडणं, सुनील तटकरे साहेबाचाच कार्यक्रम करायचा होता, कारण माझ्या प्रदेशाध्यक्षाला मारलंय म्हणून आम्ही सुनील तटकरे साहेबांचाच जी बदला बदल्याचा बदलाच घ्यायचा होता, परंतु पोलिसांनी सहकार्य करून आम्हाला म्हणजे थांबविण्याचं काम केलं आणि छावाची मागणी त्यांना ऐकली, त्यांचा जो कुत्रा आहे त्याची हकालपट्टी केली.
छावाचे संपर्क करून सांगा.
ह्यासाठी आम्ही त्या तटकरे साहेबाचं आभार मानतो. आणि इथनं पुढं छावा संघटनेच्या कुठल्याही कार्यकर्त्याच्या केसाला जर धक्का लागला तर महाराष्ट्रात आजची जशी परिस्थिती गेली छावाने महाराष्ट्र बंद करण्याची किंवा एकाही राष्ट्रवादीच्या पुढाऱ्याला फिरून न देण्याची, आणि इथनं पुढे ह्याच्यापेक्षा जास्त आक्रमक संघटना होईल आणि जशात तसे उत्तर द्यायची संघटनेची ताकद आहे. अण्णासाहेब जावळे पाटलाची संघटना आहे, हेगड्याची संघटना नाही. अण्णासाहेब सतत सांगायचे आम्हाला चार छावा द्या, हजार हेगडे नको आहेत. त्या पद्धतीनं अण्णासाहेबांना जशी शिकवण दिली त्याच पद्धतीनं आज काम चालू आहे, उद्या बी राहील. विजयकुमार घाडगे पाटलाला लवकर बरं व्हावं या उद्याचा निर्णय विजय कुमार घाडगे पाटील, नानासाहेब जावळे पाटील आणि आमचे प्रदेश बॉडी हे घेईल, तिथनं पुढचं आंदोलनाची भूमिका काय असेल ती ठरवू.
हो, काय तुम्ही पण होते, काय नाव तुमचं?
मी कालिदास गायकवाड, धाराशिव जिल्हा प्रमुख. कसं आहे, महाराष्ट्रामध्ये मुळात एक सध्या रूढ तयार झालेली आहे. अजित पवारांचा पक्ष हा गुंड प्रवृत्तीचा लोक जो पोसणारा आहे अशी महाराष्ट्रामध्ये सध्या प्रचलितच आहे. अजित पवारांचा पक्ष हा गुंडांचा आहे म्हणून. मग आता अजित पवारांनी एक ध्यानात घ्यायला पाहिजे की ते खरंच त्यांचा पक्ष गुंडांचा आहे की सर्वसामान्य लोकांचा आहे. त्यांचा युवकचा कार्यकर्ता म्हणतो की मी आम्ही काय संत नाही. बाळ त्याला एक तुमच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे, तू संत नाही पण आम्ही काय शांत असणाऱ्यातले बी नाही. तू आणखी छावा बघितला नाही, तुझ्या बापदाद्याला एकदा विचारून बघ तुला छावा काय तो समजून येईल येणाऱ्या काळामध्ये. तो फक्त आता तुझं एक सुरुवात आहे, ही फक्त हकालपट्टी झालेली आहे तुझी, तुझी पक्षातून तुझ्या हकालपट्टी झाली आहे. आता तुला इथून पुढे आमच्या सोबत यायचं आहे आणि महाराष्ट्रात तुला आम्ही दाखवून देऊ काय आहे ते. मग कोण संत आहे, कोण शांत आहे आणि कोण गुंड आहे. छावा ही अशा गुंडाला गुंड आणि संताला संत म्हणून आम्ही राहणारी लोक आहेत. आमच्याकडे अशा गुंडांचा कुण्या पद्धतीने नायनाट करायचा हे आम्हाला पक्क माहित आहे, त्यामुळे ते दाखवून देऊ आम्ही येणाऱ्या काळामध्ये त्यांना. आणि बघू त्यांनी आता कसं फिरतायत ते महाराष्ट्रामध्ये, बघू सूरज चव्हाण कुण्या पद्धतीत फिरतोय तो.
बोला, काय म्हणतात, तुमचं काय नाव?
मनीषा काकासाहेब जगताप.
बरं, आता तुम्ही इथं आंदोलनामध्ये सहभाग होता होता, महिलांनी तुम्ही सोबतच होता.
हो, मी छावा संघटनेचे धाराशिव जिल्ह्याचे अध्यक्ष आहे. हां, महिला अध्यक्ष. आमच्या विजय घाडगे पाटलांना मारहाण झाली, भरपूर मारहाण झाली. ते आज आज सध्या आयुष्यामध्ये आहेत ते. त्यांच्यासाठी आम्ही इथं आंदोलन केलं होतं. मग ते आंदोलन केलं होतं तर आम्ही आमच्या मागण्या झाल्यात पूर्ण. आज की नालायकाची केली हक्कलपट्टी पाहिजे तशी आम्हाला जसं पाहिजे होतं ना तसं झालं. अटक त्याला अटकात अटक करावं त्याला लवकरात लवकर. आम्ही वाट पाहत आहेत, परत अशी वेळ येऊ नये आम्हाला परत आंदोलन करायचे. त्याला अटक करायला पाहिजे ते पाहिजेच.
अच्छा, बघा इथं काल लातूरमध्ये एक घटना घडली, बोलताय तुम्ही, काय नाव तुमचं?
मी अंजली शिंदे, सोलापूर जिल्हाध्यक्ष छावा संघटनेची.
बरं.
आमची छावा संघटना ही एक अ, सर्वसामान्य लोकांसाठी काम करते आणि शेतकऱ्यांसाठी हे आमचे अ, विजयकुमार घाडगे हे त्यांच्यासाठी तळमळीने अ, गेले होते तिथे निवेदन घेऊन. त्यांनी ते निवेदन स्वीकारले, पण त्यांच्यावर अन्याय अत्याचाराने जे अ, क्रूर कृत्य केलेलं आहे त्याच्यासाठी ते वि- सूरज चव्हाण याला नुसतं अ, पदावरनं काढून माफी करणं हे चुकीचं आहे. त्याला दिसेल तिथं ठोकणे, कपडे काढून ठोकणे हे आमच्या डोक्यात त्याच्या श- ब- बद्दल अशी चीड भरलेली आहे. फक्त पदावरनं काढणे, त्याला माफी देणे, माफ करणे हे मला तरी मान्य नाही. आणि आमची छावा संघटनेतला एकही छावा त्याला दिसेल तिथं ठोकल्याशिवाय सोडणार नाही.
दिसलं तर बांगड्याच भरू.
आणि आम्हाला तो दिसला ना तर त्याला आम्ही साडी घालून बांगड्या घाल बांगड्या घालू. हिजड्याची अवलाद आहे त्यांना.
बघा, इथं काल लातूर या ठिकाणी सुनील तटकरे दौऱ्यावर होते आणि तिथं प्रकार घडला. छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला तिथं मारहाण केली आणि त्या मारहाणीचा निषेध म्हणून हे जे कार्यकर्ते आहेत छावा संघटनेचे, आता धाराशिव दौरा होता सुनील तटकरे यांचा, दौऱ्यामध्ये याच कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त करत आक्रोश केला, त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. त्यांचं ज्या ठिकाणी कार्यक्रम होते त्या ठिकाणी जाऊन यांनी राडा केलेला आहे आणि जे राडा करणारे कार्यकर्ते महिला पदाधिकारी होते ते याच आहेत. मी तुम्हाला यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विषय कोणतेही असो आणि आरपार आणि थेट दाखवतोय. कॅमेरामॅन अभिषेक जावळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
अखिल भारतीय छावा संघटनेचा.